गेले त्या दिशेनं निघाला. परमात्म्याला टावं फोडून विनंती करता, देवा काळया रे जग जेथे, देवा आमच्या लक्षात आलं देवा, हे चुकी आमच्याकडून झाली, आमच्या जीवनामध्ये आम्हाला अहंकार झाला देवा, तो अहंकार झाला ना म्हणून अर्थात आमची चुकी आमच्या लक्षात आली देवा, एकदा भेट द्या, एकदा भेट द्या, एकदा भेट द्या. एका गवळणीनं देवाला सांगितलं, देवा काय मोकलिले वनी सावजाने वेढिले. देवा हे वन आहे ना, हे वन ज्या वनामध्ये तुम्ही आम्हाला सोडून गेला ते वन सामान्य नाही. या वनामध्ये वाघ, कोला, हत्ती, सिंह अनेक प्रकारचे हिंस्र पशु राहतात देवा. आता जर अर्थात आम्हाला जर या ठिकाणी हिंस्र पशुन त्या खाल्लं तर देवा नाव कोणाचं खराब होईल देवा, तुझंच होईल ना. म्हणून काय मोकलिले वनी सावजानी वेढिले. आणि म्हणून मोर्चा पुढं रडत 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 ताहू फोडत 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 ज्यावेळेला पुढं मोर्चा निघाला ना त्यावेळेला पुढे सुद्धा एकटी त्या ठिकाणी गवळण दिसली, तिचं नाव आहे राधिका. राधेला पाहिलं, जसं एका दुःख्याला दुसरा दुःखी भेटल्याच्या नंतर जसं दुःख वाढतं तसं या गोपींचं अर्थात लक्ष राधेकडे गेलं आणि राधेला पाहिल्याच्या नंतर अंतकरण जास्त भरून आलं आणि राधेला विचारलं, राधे तुला सुद्धा तो परमात्मा सोडून गेला का ग? हा? आणि राधेची व्यथा सामान्य नाही म्हणा. राधा तिला म्हणतात, ती राधा सुद्धा देवाला सांगते, देवा अरे राधा कशाला म्हणतात आणि राधा झाल्याच्या नंतर किती त्या ठिकाणी त्रास भोगावा लागतो देवा, एकदा पाहत होऊन. पण नाविलाज झाला. आणि त्या राधेला गवळणीने विचारलं, का ग राधे तो परमात्मा तुझ्या सोबत कुठपर्यंत होता? राधेनं सांगितलं, एथवारी होता संग अंग अंग लपविले. इथपर्यंत माझ्या सोबत होता. राधे झालं का इथपर्यंत आल्याच्या नंतर? अगं त्यानं अंग लपवलं, अंग लपवलं एवढंच नाही, मी खांद्यावर बसलेले होते, अर्थात जसं खांद्यावर बसलेली होती तसं परमात्मा अदृश्य झाले आणि दान दिशे अर्थात मी जमिनीवर कोसळले. राधे पण तू सुद्धा काय केलं?